जय श्री माताजी दादा.
जय श्री माताजी.
दादा, आपण कुठून कुठून आलात? आज इथं राहुरीमध्ये सहज कृषी सेमिनार आहे आणि सर्वजण तुम्ही एकत्र जमलायत.
आम्ही सर्व नेवासा तालुक्यातून आलोय.
तर दादा, मी तुम्हाला सहज कृषीबद्दल थोडक्यात माहिती विचारणार आहे, तर तुम्ही मला माहिती सांगा सहज कृषीबद्दल.
हो.
आज राहुरीमध्ये इथं काय काय झालं किंवा 2-3 दिवस झालं गेले, आज एक महाराष्ट्रातून बाहेरच्या राज्यातून इथं सर्व सहजयोगी आलेले आहेत आणि आपले अनुभव सगळे शेअर करतायत आणि म्हणजे खूपच आनंदमय वातावरणामध्ये हे सहज कृषी सेमिनार पार पडलाय दादा.
हो.
तर तुम्ही सहज कृषीबद्दल काय सांगू इच्छिता किंवा काय काय अनुभव घेतले त्यांनी?
सहज कृषीबद्दल जे जे लांबून लांबून लोक आले, त्यांनी शेतीत जे प्रयोग केले सहजयोगाच्या माध्यमातून श्रीमातांच्या कृपा आशीर्वादाने त्यांनी जे जे अनुभव घेतले आणि त्या अनुभवातून त्यांनी जी प्रगती साधली त्या प्रगतीबद्दल या सेमिनारमध्ये त्यांनी शेअर केलेल्या सर्व गोष्टी आम्ही ऐकल्या आणि त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही सर्वजण सहज कृषीमध्ये हिरिरीनं भाग घेऊन आम्ही आमच्या शेतीमध्ये सर्व प्रयोग आता राबवणार आहोत. आणि यापूर्वी आम्ही कळत न कळत का होत नाही, परंतु आम्ही बऱ्याचशा सहजयोगाचा वापर शेतीसाठी करून घेतला आहे. परंतु भरीतभर अजून यांचे नवीन अनुभव आणखीन सुदृढपणे आम्ही शेतीमध्ये वापरणार आहोत आणि ही प्रेरणा घेऊन आम्ही इथून निघतोय.
वा वा, खूपच छान. दादा, तुम्ही म्हणजे आता म्हणतायत की बाहेरचे जे म्हणजे नवीन जे सहजयोगी कृषी पद्धतीने शेती करू इच्छितात तर केली पाहिजे ते सांगा बरं.
हो. त्यांनी स्वतः संतुलन मिळवलं आणि श्रीमातांच्या कृपा आशीर्वादातून त्यांनी या त्यांना विशेष अधिकार आणि त्यांच्या प्रार्थना मुळात श्रीमातांच्या चरणी पोचवून त्यांना एक प्रेरणादायी शक्ती श्रीमाताजींनी दिली आणि त्या प्रेरणेतून त्यांनी स्वतःमध्ये खूप बदल केलेले अनुभवले आणि त्या बदलातून ते एकाग्र होऊन त्या दृष्टीने त्यांनी पिकाकडे शेतीकडे बघितलं आणि तो एक श्रीमातांच्या कृपा आशीर्वादाने त्यांनी ती प्रगती साध्य करून जगापुढे एक आदर्श सहजयोगाचा दाखवून दिला.
आणला तर. हो.
ते एक फार मोठी जमेची बाजू आहे. का या अनुषंगाने आपण लोक जमा करून त्यांनाही आपण बरोबर घेऊ शकतो. ही प्रेरणा या निमित्ताने अनुभवास मिळाली.
दादा, म्हणजे आता सहज योग म्हणजे कृषी करण्यासाठी त्यासाठी अगोदर सहजयोग ध्यान हे करायलाच पाहिजे.
सहजयोग ध्यान करायला पाहिजे, सहजयोगामध्ये संतुलन मिळवायला पाहिजे, हे फार महत्त्वाचे विषय आहे. आणि त्यातून आपण श्री माताजीचं एक माध्यम बनून आपण सर्व करायचं आहे.
आपण जसं शिवरायांचे मावळे होते, त्या मावळ्यांप्रमाणे आपण श्री माताजींची मावळे बनले पाहिजे.
हा हा हा, मावळे बनले पाहिजे.
आज परिस्थिती वेगळी आहे.
<laughs>
प्रत्येकाला राजा होण्याचे स्वप्न दिसतंय.
स्वप्न, पण असे काही राजा होत नाही, होता येत नाही त्याच्यासाठी.
तस नाही, असं काय होत नाही. मावळे बनले पाहिजे.
हो. आणि म्हणजे किती पटीने ह्याच्यामध्ये वाढ होते अशी सामान्य शेती करण्यामध्ये आणि सहज कृषी शेती करण्यामध्ये, याच्यामध्ये काय फरक आहे थोडक्यात सांगा बरं तुम्ही.
तंतोतंत श्रीमातांचे आशीर्वाद प्राप्त केल्यानंतर 1.5 ते 2 दुपटीने तर निश्चित उत्पन्न घेऊन आपण सुखी होऊ शकतो. एवढा अनुभव आम्ही या लोकांच्या अनुभवातून बघितला आहे. काही काही लोकांचे ऊसाचे उत्पादनं 120 टनाच्या दरम्यान काहींनी सांगितले, काहींनी 140च्या दरम्यान सांगितले. आता आमच्या परिसरामध्ये ऊस साधारणतः 50 ते 60 टनाच्या आतच.
अरे बापरे, खूपच
म्हणजे याच्यावरून असं दिसतंय का सहज श्री माताजींच्या कृपा आशीर्वादाने आपण डबल उत्पन्न घेऊ शकतो त्याच क्षेत्रामध्ये.
खूप छान, खूपच म्हणजे सुंदर माहिती सांगितली दादा तुम्ही. जसं आता तुम्ही सहज कृषीबद्दल बरीच माहिती सांगितली, तसं तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये सहज योगामुळे काय काय फायदा झाला तर थोडक्यात तुम्ही ते सांगा बरं, एखादा अनुभव तुमचा.
श्री मातांचे खूप आशीर्वाद मी अनुभवलेत.
हा हा.
मागच्या वर्षी माझ्या स्वतःच्या बाबतीतला अनुभव मी तुमच्यासमोर शेअर करतो. माझी मंडळी आणि मी नगरला आम्ही एका पेशंटला भेटण्यासाठी चाललो होतो.
हा हा.
परंतु ते पेशंटला भेटून निघाल्यानंतर आमच्या मंडळीने नगरमध्ये सांगितलं की माझ्या डोळ्यामध्ये खूप सलतंय, मला डोळ्याला खूप त्रास होतो आणि डोळ्यातून थोडंसं पाणी पण यायला लागलं. म्हटलं मग चला एक डोळ्याच्या दवाखान्यामध्ये जाऊन आपण चेकअप करून घेऊ. तर तिथं एक डॉक्टर भेटले. त्या डॉक्टरांनी चेकअप वगैरे केल्यानंतर असा निदर्शनास आलं त्या डॉक्टरांनी मला बाजूला बोलवून घेतलं आणि त्यांनी तपासणी आणि त्यांनी सांगितलं का तुमच्या मिसेसला डाव्या डोळ्याला कॅन्सर नावाचा आजार झाला.
हा, अरे बापरे.
मी तिथंच निम्मा डिस्टर्ब झालो.
हा हा हा.
परंतु आमच्या मिसेसला काही न सांगता तिला बरोबर घेऊन आम्ही घरी आलो. घरी आलो, दुसऱ्या दिवशी आम्ही जालन्याला गेलो. म्हणलं या डॉक्टरांचं ओपिनियनपेक्षा अजून काही दुसऱ्या डॉक्टरांचं ओपिनियन घेऊ आणि मग ठरवू काय करायचं. जालन्याला गणपती नेत्रालयामध्ये गेलो, तिथं चेकअप केलं, त्यांनी पण तेच सांगितलं. आता काय करायचं? त्यांनी असं सांगितलं की तुमच्या मिसेसच्या डोळ्यासाठी आमच्याकडे कुठलीही ट्रीटमेंट इथं म्हणजे तेवढी उपलब्धता नाही साधन सामुग्रीची, तुम्हाला चेन्नईला किंवा हैदराबादला जावं लागलं.
उपलब्ध नाही.
मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हैदराबादला गेलो. हैदराबादच्या डॉक्टरांनी चेकअप वगैरे केल्यानंतर त्यांनी सांगितलं का आता आता तुमच्या मंडळींचं ऑपरेशन आपल्याला करावं लागणार आहे, पण तत्पूर्वी आम्ही एक ट्रीटमेंट देतो, ती महिनाभर तुम्ही ती ट्रीटमेंट घ्यायची आहे.
हं, हं, हं.
तर त्याच्यानंतर मग घरी आलो आम्ही, ते त्यांनी जे गोळ्या औषध वगैरे दिले ते घेऊन आलो. घरी आल्यानंतर श्रीमाताजींच्या समोर बसलो. मी माताजी म्हटलं, तर हा काय प्रकार आमच्या जीवनामध्ये आणून सोडलाय म्हटलं, आपण तर सर्व करता आणि करविता आहात आणि माझ्या बाबतीत का असं घडावं?
हां, हां, हां. हं, हं. हं.
मला एक थोडंसं डिस्टर्ब झाल्यासारखं वाटलं.
हं.
पण मग मला एक सुदृढ विश्वास पण होता श्री माताजींच्या प्रती की श्री माताजी आपल्याला काहीतरी याच्यातून प्रेरणा देणार आहेत आणि ती प्रेरणा आपल्याला पुढं समाजापुढं राबवायची आहे.
हं, हं, हं. हं, हं.
त्या प्रेरणेतून मग मी सहज ध्यानामध्ये श्री माताजींना विचारलं तर हवन पूजन यांचे जे व्हायब्रेशन लागले त्या पद्धतीनं आम्ही ते हवन केलं, नारळ ट्रीटमेंट केले, ओवा कापूर ट्रीटमेंट्स केला.
हं.
ज्या दिवशी आम्ही हवन घेतलं त्या दिवशी आमच्या मिसेसच्या डोळ्यातून पाणी वाहणारं बंद झालं.
अरे बाप!
हा फार मोठा अनुभव आम्ही हवन पूजनाच्या दिवशीच घेतला.
हां, हां. घेतला.
आणि जो डोळ्यापासून तो मागच्या मेंदूपर्यंतची जी कानाकडून जाणारी जी नस होती ती पूर्ण नस, अर्ध डोकं कंप्लीट इतकं भयानक दुखायचं, ते हवनाच्याच दिवशी थांबून गेलं. त्याच्यानंतर आम्ही एक दीड महिन्यांनी, 2 महिने, दीड महिन्यांनी आम्ही हैदराबादला गेलो. हैदराबादला परत चेकअप केल्यानंतर डॉक्टर म्हणे 50% त्रास कमी झाला म्हणे, आता अजून तुम्ही काही दिवस परत वाट पहा म्हणे, ऑपरेशनचा निर्णय आपण थोडासा लांबणीच टाकू.
हं, हं. हं, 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 हं.
तर मग त्यांनी परत एक ड्रॉप वगैरे दिला. परत घरी आलो. घरी आल्यानंतर परत आम्ही नारळ ट्रीटमेंट व कापूर ट्रीटमेंट या श्री माताजींनी सांगितल्या सर्व गोष्टी राबवून डाव्या बाजूवरती आम्ही प्रयोग करून कॅन्सर बऱ्याचशा प्रमाणात 3 महिन्यात आटोक्यात आला.
हं, हं. हं, हं, हं.
आणि चौथ्या महिन्यात आम्ही परत हैदराबादला चेकअपला गेलो.
हं.
डॉक्टरांनी तिथंच रिझल्ट दिला की आता ऑपरेशनची गरज राहिली नाही, तुम्ही असं काय केलं?
अरे बापरे!
हा माझ्या जीवनातला फार मोठा अनुभव आणि मी हा अनुभव बऱ्याचशा लोकांना शेअर केला.
मोठा अनुभव. आणि तुम्हाला डॉक्टरांनी किती खर्च सांगितला होता हैदराबादचा?
आम्हाला डॉक्टरांनी जवळपास 17 लाख रुपये खर्च येईल असं सांगितलं होतं, परंतु श्री माताजींनी ते पैसे तर वाचवलेच, परंतु आमचं पेशंटसुद्धा वाचवलं,
हां. 17 लाख रुपये खर्च सांगितला आणि खरंच म्हणजे सहजयोग किती साधा आणि सरळ सोपा आहे, विनामूल्य आहे.
काही नाही लागलं.
सर्वांनी सहजयोग हा करायलाच पाहिजे.
विनामूल्य.
कारण सहजयोग ध्यान केल्यामुळे एक 17 लाख रुपये डॉक्टरांनी सांगितले, तिथे तुम्हाला काहीच न करता फक्त ध्यान केल्यामुळे जर एवढा जर फायदा होत असेल तर नक्कीच मला वाटतं सर्वांनी सहजयोग करायलाच पाहिजे.
हां, हो, होतोय, करायला पाहिजे,
ते विश्वामध्ये सर्वांनी सहजयोग करायला पाहिजे. सहजयोग घराघरामध्ये सहजयोग पसरायला पाहिजे.
करायलाच पाहिजे, पसरायला पाहिजे.
कारण सहजयोगात एक नाही तर अनेक अनुभव आहेत सहजयोगाचे.
हो.
सर्वांनी मला ही सर्वांना विनंती आहे की सर्वांनी सहजयोग करायला पाहिजे. दादा, आपण पण महाराष्ट्रातून विविध राज्यामधून आलेला आहात, तर तुम्ही काही दोन शब्द बोलू इच्छित असाल तर नक्कीच बोला. बोला. आपले नाव काय दादा?
नानासाहेब चौहान, नेवास तालुका.
आपण कुठून? नेवासा तालुक्यातून. कधीपासून करता दादा सहज?
2019. तर चेन्नईच्या लेडीज आरडगावला आल्यानंतर आम्ही शिर्डीच्या विमानतळावरून त्यांना स्वतः दोन गाड्या घेऊन आणायला गेलो, रशिया आणि चेन्नईच्या लेडीज.
2019 पासून. हा हा.
आणि त्या लेडीजने अनेक अनुभव सांगितले का.
विविध राज्यामध्ये, म्हणजे विविध राज्यात तर आहे सहजयोग, पण विविध देशामध्ये पण आहे सहजयोग.
हो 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 हो.
म्हणजे आज सहज कृषीचा कार्यक्रम जेव्हा तिथं पण बरेच म्हणजे ह्याच्यातून चेन्नई, तैवानहून.
तैवानवरून मग 6 लेडीज आल्या होत्या. तैवान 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 सॉरी, तैवानवरून.
वा.
तर मग मी यांना विनंती केली की मला सगळ्या सहजयोगाला जेवण करायचं.
हा.
मग आम्ही सोनई श्रामवाडी येथे सगळ्या सहजयोगी आणि सहजयोग्यांना जेवणाचा कार्यक्रम ठेवला.
हम्म.
त्यांनी सुंदर भजनं म्हणली, म्हणजे आपल्या पुस्तकाप्रमाणे.
वा वा. हम्म.
आणि तिथं सहजयोगाचा कार्यक्रम केला. तर माझी मुलगी निंभारीला दिलेली, तिथं पण त्या लेडीज वगैरे तिच्या घरी गेल्या, कारण मुलगी तैवानला असल्यामुळे तिच्याबरोबर त्या आलत्या.
हम्म. आल्या होत्या.
आणि खूप सुंदर अनुभव सांगितले त्यांनी.
हम्म.
आणि आमच्या आईचे 96 वय होतं तेव्हापासून आमची आई पण 92 सालापासून सहजयोगात असल्यामुळं तिला शेवटपर्यंत काही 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 आजार नाही झाला.
हम्म. आजार नाही झाला.
आणि तिचा एकच शब्द, माताजी आपल्या पाठीराखी आहेत, माताजी आपल्याला काही होऊ येणार नाही, माताजी तुम्हाला सगळ्याला जीव लावणार.
हो देणार. हम्म.
आणि त्याच पद्धतीने सगळं येऊ चालू आहे मंडळीला. म्हणजे ती 40 वर्ष दम्याचा आजार होता, 19 सालापासून 100% आजार दवाखाना बंद झालेला आहे.
हम्म. काहीच नाही दवाखाना झालेला.
काहीच नाही दवाखाना, म्हणजे बाकी किरकोळ आहे, म्हणजे मायनस एक, म्हणजे 100% दम्याचा आजार बरा झालेला आहे.
खूप खूप सुंदर. जय श्री माताजी.
जय श्री.
दादा, आपण कुठून?
आम्ही कांगोणे, तालुका नेवासा.
कांगोणी नेवासावरून. सहजयोगाचा छोटासा अनुभव सांगा तुम्ही तो.
सहजयोगाचा अनुभव.
आनंद.
बोला बोला बोला. काय सहज कृषीबद्दल सांगू इच्छित असाल तर सहज कृषीबद्दल सांगा किंवा तुमच्या वैयक्तिक.
सहज कृषीबद्दल नाही, आम्ही दररोज दररोज ध्यान करतो, त्याच्यामुळे आम्ही स्वतः मनाने शांत आणि आनंदी आहोत.
हम्म.